नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचं Navrenu vlogs या यूट्यूब चॅनलवर. आणि आता आम्ही निघालो आहे दसऱ्याची खरेदी करायला. आता पोचलो आहे सिंहगड रोडवर आणि सिंहगड रोडवरून जाताना कसलंही ट्रॅफिक दिसत नाही. आणि तुम्ही पाहत असाल आज ट्रॅफिक नाही रस्त्याला, त्यामुळे कसला त्रास नाही रोडवरून जायला. तुळशीबागेत आल्यावर तुमची गाडी इथेच पार्क करा, कारण इथे गाडी एकदम सेफ झोनमध्ये असते आणि इथे गाडी पार्क केल्यावर कसलंच टेन्शन नसतं आहे डोक्याला. फायनली इथे आम्ही गाडी पार्क केली आणि आता निघालो आम्ही मूळचंद मिलच्या दिशेने दसऱ्याची खरेदी करायला. तर मित्रांनो, आता आम्ही पोचलो आहे मूळचंद सन्सजवळ. तर आता आम्ही लगेच मूळचंद सन्समध्ये एंट्री करणार आहे. तुम्ही जर इथे मूळचंद सन्समध्ये गेला तर तुम्हाला कपड्यांचे वेगवेगळ्या प्रकारचे व्हरायटीज पाहायला मिळतील. तर मित्रांनो, दोन ते अडीच तासानंतर आमची खरेदी करून झालेली आहे. तर आम्ही काय काय खरेदी केले आहे त्याचं अनबॉक्सिंग आम्ही घरी गेल्यानंतर तुम्हाला दाखवू. प्रचंड भूक लागली होती म्हणून आम्ही थोडंसं अर्चना हॉटेलमध्ये जेवण करून घरी जाणार आहे. तर नेहमीप्रमाणे ऋतुराजचा आवडता मसाला डोसा आम्ही ऑर्डर केला आहे. या पावसाचं काय करावं काय कळेना झालं आहे. घरी जायला निघालो आणि आम्ही आता प्रचंड मोठ्या पावसात अडकलो आहेत. बघू शकता खूप मोठा पाऊस चालू झाला आहे इथे सिंहगड रोडवर. मित्रांनो, फायनली आम्ही घरी आलेलो आहे. प्रचंड गर्दी होती रस्त्याला, खूप मोठा पाऊस होता, तरीसुद्धा या पावसात भिजत आम्ही आज दसऱ्याची खरेदी केली आहे. बघू शकता आपण दसऱ्याची एवढी तयारी करण्यासाठी आम्ही खरेदी करून आलो आहोत. तर ऋतुराज अनबॉक्सिंग करणार आहे एक एक पिशवी. तर काय काय खरेदी केली आहे बघूया मित्रांनो. चला let start.
चलो.
खाली खाली बस खाली. तर ऋतुराज दाखवणार आहे सर्वप्रथम हे कोणाचा ड्रेस आहे?
पहिला मम्मी.
हां, हा रेणुकाचा ड्रेस आहे मस्तपैकी.
तर काय बोलतात त्याला?
मलाच माहीत नाही काय बोलतात. तर रेणुकाने हा तिच्यासाठी मस्तपैकी ड्रेस घेतलेला आहे. ड्रेसचं नाव विचार मम्मीला काय आहे.
आलो.
तर हा मस्तपैकी कॉटसेट रेणुकासाठी घेतलेला आहे. खूप छान कलर आहे मित्रांनो, तिला आवडला आहे त्यामुळे तिच्यासाठी हा ड्रेस घेतलेला आहे. दसऱ्याची खरेदी खूपच छान झाली आहे. हा तर नेक्स्ट आम्ही कुठून घेतला आहे? मूळचंद सन्स. ठेव.
हे आहे तुम.
ही आहे ट्रॅक पॅन्ट माझ्यासाठी घेतलेली आहे मित्रांनो.
गावी जाण्यासाठी थंडीसाठी खूप मस्त पॅन्ट आहे ही, ट्रॅक पॅन्ट.
अजून आहे.
बघू नेक्स्ट काय.
नेक्स्ट आहे कुर्ता.
नेक्स्ट आहे हा व्हाईट कुर्ता माझ्यासाठी. हा स्पेशल दसऱ्या दिवशी घालण्यासाठी घेतलेला आहे मित्रांनो, कारण आम्ही यात्रेसाठी हा ड्रेस घालणार आहे. सर्व मुलांनी एक ड्रेस कोड ठरवला आहे, व्हाईट कुर्ता अँड पॅन्ट. तर हा व्हाईट कुर्ता आणि पॅन्ट मी माझ्यासाठी घेऊन आलो आहे. त्यानंतर बघू नेक्स्ट काय. त्यानंतर ही पॅन्ट, ही आहे पॅन्ट, ही आहे अरमानी पॅन्ट ऑफिस यूजसाठी मी माझ्यासाठी घेतलेली आहे मित्रांनो. आणि ही पण आम्ही कुठून घेतली आहे? मूळचंद मूळचंद सन्स.
मूळचंद सन्स.
हे पण मूळचंद सन्समधून आम्ही घेतलेली आहे. तर ऋतुराजला अनबॉक्सिंग करायचं होतं म्हणून तो म्हटला मला मी अनबॉक्सिंग करतो. आणि नेक्स्ट आपण काय खरेदी केलं आहे चल ऋतुराज बघूया. हे काय आहे?
हे खरं तर माझे
माय स्टाईलमधून ऋतुराजसाठी काहीतरी घेतलं आहे, बघू.
shirt, pant, jeans and T shirt.
हां वा, ऋतुराजसाठी मस्तपैकी जीन्स आणि हे कॅज्युअल शर्ट घेतलेला आहे. हे पण आम्ही दसऱ्यासाठीच यूज करणार आहोत. ऋतुराजला हा ड्रेस खूप आवडला, त्यामुळे त्याला हा ड्रेस घेतला आहे मित्रांनो. मस्तपैकी एकदम नाईस लुक. ह्याने मगाशी घालून पण पाहिला होता, एकदम मस्त दिसतोय ह्या ड्रेसमध्ये तो. आवडला ना ऋतुराज तुला हा ड्रेस?
ओ
तर चलो, इसे कलर कोड एकदम मस्त आहे, ब्लू जीन्स आणि ग्रे कलर शर्ट. चल तू नेक्स्ट.
रुक जाओ.
चला तर नेक्स्ट आम्ही काय घेतलं आहे बघूया.
नेक्स्ट माझाच आहे, हा पण माझा आहे, मूळचंद सन्स सन आणि माझा कुर्ता
नेक्स्ट आम्ही घेतलं आहे मूळचंद सन्समधून. पुण्याच्या मूळचंद सन्समधून हे घेतलं आहे ऋतूसाठी व्हाईट कुर्ता. मगाशीच मी बोललो आहे त्याप्रमाणे त्याप्रमाणे लहान मुलांसाठी व्हाईट ड्रेस कोड ठेवला आहे. आम्ही यात्रेला हा ड्रेस घालणार आहे, दसऱ्यासाठी हा ड्रेस घालणार आहे. खूप मस्त आणि ॲट्रॅक्टिव्ह व्हाईट कुर्ता.
आणि त्याच्यावरची पॅन्ट
बघू हा व्हाईट कुर्ता आणि पॅन्ट खूप छान ड्रेस दिसत आहे हा व्हाईट कुर्ता अँड पॅन्ट. कोणासाठी? ऋतूसाठी.
माझ्यासाठी.
कुठून घेतला ऋतू? मूळचंद सन्स.
मूळचंद सन्स.
पुन्हा एकदा सांगतो, मूळचंद सन्स हे दगडूशेठ गणपतीच्या समोरच आहे. मूळचंद सन्स हा किडसाठी एकदम भारी इथे ड्रेसेस मिळतात. तर तुम्हालाही तुमच्या मुलांसाठी जर ड्रेस घ्यायचा असेल तर हे शॉप नक्की विजिट करा.
मराठीत पण आहे.
मूळचंद सन्स दगडूशेठ गणपतीच्या समोरच आहे. तर मित्रांनो नेक्स्ट
लास्ट
लास्ट हे काय आहे आपण पाहूयात. Last Unboxing shoes.
shoes.
Wow, हे शूज मस्त आहे.
एकच जोडी नाही आणली, दोन जोडी पण आहे.
हां, मग दोन जोडी शूज येतात ना. <laughs> एक जोडीमध्ये थोडी मला लंगडत लंगडत चालावं लागेल.
तर मित्रांनो, लास्ट आमचं अनबॉक्सिंग आहे हे माझ्यासाठी शूज, एकदम भारी आणि हाय क्वालिटीचे शूज घेऊन आलो आहे मित्रांनो. खूप मस्त शूज आहेत, बघू शकता. नमस्कार मित्रांनो, तर मूळचंद मिलमधून आम्ही रेणुकासाठी साडी घेऊन आलो आहोत. तर ऋतुराज त्याचा अनबॉक्सिंग करून दाखवणार आहे. रुको रुको. तर ऋतुराजसाठी पण एक ट्रॅक पॅन्ट आणि टी शर्ट आणलेला आहे. तर सर्वप्रथम ऋतुराजचे कपडे आपण दाखवूयात, त्यानंतर मूळचंद मिलमधली साडी. तर दोन साड्या घेऊन आलो आहोत. तर आधी बघूया ऋतुराजचे कपडे दाखवा. ऋतुराजसाठी ट्रॅक पॅन्ट आणि टी शर्ट घेऊन आलो आहे.
पहले ये ट्रैक पैंट,
रेड कलरची ट्रॅक पॅन्ट मस्त, ठीक आहे.
नेक्स्ट अजून एक ट्रॅक पॅन्ट,
और ही पण मस्त पॅन्ट आहे, ट्रॅक पॅन्ट.
अजून आता शर्ट.
आणि हे टी शर्ट हे मी चॉईस केलं ऋतू. तर मित्रांनो बघू शकता, हे एकदम मस्त टी शर्ट आहे, ऋतूसाठी घेऊन आलो आहोत. हे चॉईस मी केलं आहे, हे मम्मीच्या चॉईसने केलेलं नाही, हे मम्मीने चॉईस नाही केलेलं आहे.
आर आर म्हणजे ऋतुराज.
ऋतुराजसाठी आर, ठीक आहे. आणि हो गया. हां, हे ब्लू टी शर्ट जे आहे ते मम्मीने चॉईस केलं आहे ऋतू, बघू हे.
और ये शर्ट है ना,
हां, तर ऋतुराजचे हे ही जी खरेदी आहे ऋतुराजची, ती आम्ही डीमार्टमधून केली आहे. त्यानंतर नेक्स्ट अनबॉक्सिंग ऋतूच्या मम्मीची म्हणजे रेणुकाची. तर हे आम्ही मूळचंद मिलमधून, मूळचंद मिलमध्ये सिंहगड रोडवरील मिल मूळचंद मिल इथून आम्ही दोन साड्या घेऊन आलो आहोत. तर चला पाहूयात अनबॉक्सिंग. बघू ऋतू. वा, ही ओपन करा. ही ही यातली खोला आधी.
पहिले यातली अशी
वा, ही आहे कुठली साडी आहे? पैठणी, पैठणी साडी.
इथली
दसऱ्यामध्ये ही साडी रेणुका नेसणार आहे. तर खूप मस्त ही साडी आहे, बघू शकता आपण. मोरपंखी अँड ब्लू कॉम्बिनेशन, काठ ब्लू कलरचा आहे, खूप भारी साडी आहे. त्यानंतर नेक्स्ट ऋतू, नेक्स्ट आहे ही साडी. एक मिनटं. तर बघू शकता मूळचंद मिल हे सिंहगड रोडवर आहे. तर ही आहे साडी, या टाईपमध्ये ही साडी दिसणार आहे, बघू शकता आपण. खूप मस्त साडी आहे, ओपन करून दाखवा.
आता हा फोटो.
बघू. तर एकदम मस्त ही सिल्कमध्ये साडी घेऊन आलेला आहे साडी. तर ही एकदम भारी साडी आहे मित्रांनो. दसऱ्याच्या फंक्शनसाठी ही नेसणार आहे रेणुका. तर त्याची आपण प्राईस बघूया. ही मूळचंद मिलमधून तर ही प्राईस बघू शकता आपण. एवढी भारी साडी म्हणजे साडेतीन तीन हजार पाचशे ऐंशी रुपयाची साडी आम्हाला फक्त पंधराशे ऐंशी रुपयाला मिळाली आहे. बघू शकता आपण प्राईस टॅग. त्यानंतर ती दुसरी जी साडी आहे बघू ती, त्याच्यावर आहे का प्राईस?
आहे
त्याचं प्राईस दाखव. तर ही आहे कितीची साडी सांग?
three one one zero three one three thousand one hundred.
ही साडी बघा मित्रांनो, फक्त तीन हजार शंभर रुपयाची साडी मिळालेली आहे अकराशे रुपयाला. फक्त अकराशे रुपयाला ही साडी मिळालेली आहे. मस्त आणि एकदम भारी साडी आहे मित्रांनो. तर आजचा हा व्लॉग इथंच संपवतो. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.